श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 5 नोव्हेंबरला आहे कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमा. या कार्तिकी पौर्णिमेला आपण कार्तिक स्वामींचे दर्शन हे घ्यायचं असतं. कार्तिक पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्वाची मानली जाते. ही तिथी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. भगवान कार्तिकेयांना ही तिथी समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी ही विशेष महत्त्वाची मानली जाते आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही साजरी केली जाते आणि प्रत्येक पौर्णिमेचं एक आपलं वेगळं महत्त्व आहे. त्यातल्या त्यात कार्तिक पौर्णिमा ही सुद्धा धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्वाची मानली जाते. या कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं आणि दानधर्म करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. त्याचप्रमाणे संध्याकाळी नद्यांमध्ये दीपदानसुद्धा केलं जातं. मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचा जन्म झाला म्हणून त्यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस आपण कार्तिकी पौर्णिमाही साजरी करत असतो. कार्तिकी पौर्णिमेलाच महिलांना वर्षभरातून एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेता येतं. या कार्तिक पौर्णिमेलाच कार्तिकेय महाराजांचे मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले ठेवले जाते. या दिवशी शुभ मुहूर्तावर कार्तिकेय यांची विधिवत पूजा केल्यास व्यक्तीला सुखसमृद्धी लाभते आणि म्हणूनच वर्षभरातून एकदाच आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन हे घ्यायला मिळणार आहे, म्हणून उद्या आपण त्यांचं दर्शन हे अवश्य घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच उद्या आपण 2 मोरपीस आणि एक 10 रुपयांच्या नोटेचा अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. वर्षभरातून एकदाच घेता येणाऱ्या कार्तिक स्वामींच्या दर्शनासोबत आपण हे उपाय जर उद्या वर्षभरातून जे आपल्याला एकदाच करायला मिळणार आहे ते केले तर यामुळे आपल्याही घरात सुख, शांती, समृद्धी अखंड नांदेल. कार्तिक स्वामींना अर्पण केलेल्या मोरपिसाचा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष हा दूर होईल आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड स्थिर होईल. तर यासाठीच उद्या आपल्याला 2 मोरपिसांचा आणि एक 10 रुपयाच्या नोटेचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कार्तिकी पौर्णिमेची तिथी ही आज 4 तारखेला मंगळवारी रात्री 10:37 सुरू होणार आहे. तर उद्या 5 तारखेला बुधवारी पौर्णिमेची तिथी ही संध्याकाळी 6:49 संपणार आहे. तर दर महिन्याचा सत्यनारायण ज्या महिला करत असतील तर त्यांनी उद्या 5 तारखेलाच सत्यनारायणाची पूजा ही प्रदोष काळामध्ये करायची आहे आणि त्याचप्रमाणे पौर्णिमेचा उपवाससुद्धा उद्याच करायचा आहे. तुम्ही जर सत्यनारायणाच्या पूजेसोबत पौर्णिमेचा उपवास करत असाल तर तो तुम्हाला उद्या 5 तारखेला बुधवारी करायचा आहे आणि सत्यनारायणाची पूजासुद्धा उद्याच 5 तारखेला करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या कार्तिक स्वामींचं दर्शन हे सुद्धा आपल्याला जरूर घ्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन हे उद्या नक्की घ्या. आणि जर तुमच्या घराजवळ मंदिर नसेल कार्तिक स्वामींचं तर तुमच्या घराजवळ स्वामी समर्थ महाराजांचं दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर तिथे केंद्रात मठात जाऊन तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेऊ शकतात. कार्तिकी पौर्णिमेला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सकाळीच कार्तिक स्वामींचा फोटो हा ठेवला जात असतो आणि तिथे त्यांची पूजासुद्धा केली जात असते. आणि हे जे काही उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे, जे आपल्याला उद्या कार्तिकी पौर्णिमेला कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर करायचे आहे, तर हे उपाय तुम्ही कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणार असाल तर तिथे केले तरीसुद्धा चालतील, किंवा तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात जाणार असाल तर तिथे कार्तिक स्वामींच्या फोटोसमोर हे उपाय केले तरीसुद्धा चालतील. दक्षिण भारत सोडून इतर सर्व ठिकाणी फक्त स्त्रियांना याच दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेता येत असतं आणि म्हणूनच उद्या सर्व महिलांनी कार्तिक स्वामींचं दर्शन हे कार्तिक स्वामींच्या मंदिरात किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन जरूर घ्यायचं आहे. आणि उद्या कार्तिक स्वामींचं दर्शन तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही घेऊ शकतात, कारण उद्या दिवसभर पौर्णिमा तिथी आहे आणि दिवसभरामध्ये तुम्ही मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते केव्हाही केले तरीसुद्धा चालतील. तर उद्या कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला 2 मोरपिसांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे हेच आपण जाणून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कार्तिक स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायला जाताना आपल्यासोबत 2 मोरपिसे घेऊन जायचे आहेत आणि त्यासोबत एक नारळ, खडीसाखर आणि तसंच फूल किंवा फुलांचा हार घेऊन जायचा आहे. वर्षभरातून फक्त एकदाच आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन हे घ्यायला मिळत असते आणि म्हणून वर्षभरातूनच एकदाच हा उपाय आपल्याला करायला मिळत असतो आणि म्हणून उद्या सर्वांनी कार्तिक स्वामी महाराजांच्या दर्शनासोबत हा उपायसुद्धा नक्की करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही उपाय करत असतो तर त्यामध्ये कार्तिकी पौर्णिमेला हा जो काही आपण मोरपिसांचा आणि 10 रुपयाच्या नोटेचा उपाय करणार आहोत तो सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत महत्त्वाची अशी ही सेवा मानली जाते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी, तसंच लक्ष्मी म्हणजे सर्व काही पैसाच आहे असं नाही, तर आपल्या घरामध्ये आपल्याला सुख शांती मिळावी आणि ज्या काही अष्टलक्ष्मी आहेत त्या सर्व अष्टलक्ष्मींचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठीच उद्या कार्तिकी पौर्णिमेला आपल्याला कार्तिक स्वामींच्या दर्शनासोबत हा उपाय करायचा आहे. ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाहीये. तर उद्या कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाताना आपल्यासोबत 2 मोरपीस, एक नारळ, खडीसाखर आणि फूल किंवा फुलांचा हार आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि त्यानंतर केंद्रात किंवा कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम नारळ, खडीसाखर, फूल, हार आपण कार्तिक स्वामींना अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपण आपल्यासोबत नेलेले 2 मोरपीस हे कार्तिक स्वामींसमोर ठेवायचे आहे. कार्तिक स्वामींना ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुमची धनप्राप्तीबद्दलची कुठली इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्हाला कार्तिक स्वामींना यावेळी सांगायची आहेत. आणि त्यानंतर आपण कार्तिक स्वामींना जे काही 2 मोरपिसे अर्पण केलेले आहेत तर त्यातलं एक मोरपिसे आपल्याला तिथेच कार्तिक स्वामींसमोर राहू द्यायचं आहे आणि दुसरं मोरपिसे आपल्याला तिथून उचलून घेऊन आपल्यासोबत आपल्या घरी आणायचं आहे. लक्षात असू द्या, एक मोरपीस आपल्याला तिथेच कार्तिक स्वामींना अर्पण करायचं आहे आणि एक मोरपीस आपल्यासोबत उचलून घरी आणायचं आहे. आणि हे मोरपीस आपण आपल्यासोबत आपल्या घरी आणल्यानंतर त्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप ओवाळून त्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे मोरपीस तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये तुमच्या घराची दक्षिण दिशेची जी भिंत असेल तर त्या दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्ही हे मोरपीस चिटकवायचं आहे. किंवा मग हे मोरपीस तुम्ही तुमची मुलं जिथे अभ्यास करत असतील, ज्या ठिकाणी बसून तुमची मुलं अभ्यास करत असतील तर त्यांच्या समोरच्या भिंतीवर त्यांना नजरेस पडेल, त्यांच्या दृष्टीस पडेल असं हे मोरपीस त्यांच्यासमोर तुम्हाला लावायचं आहे. तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्येच हे मोरपीस त्यांच्या समोरच्या बाजूच्या भिंतीला लावा. म्हणजे जेणेकरून जेव्हा तुमच्या मुलांचा केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, त्यांचं मन अभ्यास करताना भरकटत असेल किंवा त्यांचं मन अभ्यासामध्ये लागतच नसेल तर मग तुम्ही जेव्हा हे मोरपीस त्यांच्या अभ्यासाच्या रूममध्ये त्यांच्यासमोर लावाल तर तेव्हा त्या मोरपिसाकडे जेव्हा जेव्हा ते बघतील तेव्हा त्यांचं मन हे एकाग्र होण्यास मदत होईल आणि त्यांचं मन हे अभ्यासामध्ये लागेल आणि केलेला अभ्याससुद्धा त्यांचा लक्षात राहील. त्यामुळे तुम्ही हे मोरपीस घरी आणल्यानंतर ते तुमच्या घरच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला लावू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये सुद्धा तुम्ही हे मोरपीस लावू शकतात. तर याप्रमाणे 2 मोरपिसांचा हा उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. आणि तसंच 10 रुपयांचा नोटेचा उपायसुद्धा आपल्याला कसा करायचा आहे हेच आता आपण जाणून घेऊया. ज्याप्रमाणे आपण कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाताना 2 मोरपिसे घेऊन जाणार आहोत त्याचप्रमाणे आपल्याला एक 10 रुपयांची कोरी करकरीत नवी नोटही सुद्धा न्यायची आहे आपल्यासोबत. आणि ज्याप्रमाणे आपण 2 मोरपीस हे कार्तिक स्वामींना अर्पण करणार आहोत तर तेव्हाच आपल्याला ही 10 रुपयांची नोटसुद्धा कार्तिक स्वामींना अर्पण करायची आहे. ही नोटसुद्धा आपल्याला कार्तिक स्वामींच्या चरणांशी अर्पण करायची आहे. आणि तुमची लक्ष्मी प्राप्तीबद्दलची कुठली इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे कार्तिक स्वामींना यावेळी हात जोडून सांगायची आहे. आमच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होऊ दे, माता लक्ष्मी आमच्या घरामध्ये स्थिर होऊ दे असं तुम्हाला कार्तिक स्वामींना यावेळी सांगायचं आहे. आणि काही सेकंद ही नोट आपल्याला कार्तिक स्वामींच्या चरणांशी तशीच राहू द्यायची आहे. आणि जेव्हा आपण 2 मोरपीस कार्तिक स्वामींना अर्पण केल्यानंतर त्यातला एक मोरपीस हे उचलणार आहोत तर तेव्हाच आपल्याला ही 10 रुपयाची नोटसुद्धा तिथून उचलून घ्यायची आहे. आणि ही नोट घेऊन आपण आपल्या घरी आल्यानंतर या नोटेला आपल्याला पिरॅमिडचा आकार द्यायचा आहे. तर या 10 रुपयांच्या नोटेला पिरॅमिडचा आकार कसा द्यायचा तर याबद्दल यूट्यूबला सर्च केल्यानंतर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळतील. त्या व्हिडिओमध्ये बघून तुम्ही त्या नोटेला पिरॅमिडचा आकार हा देऊ शकतात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही हा जर उपाय करणार असाल तर तिथे जे कोणतेही स्वामी सेवेकरी ताईदादा असतील त्यांच्याकडनं जर तुम्ही त्यांना हा पिरॅमिडचा आकार करता येत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा या 10 रुपयांच्या नोटेला पिरॅमिडचा आकार हा करून घेऊ शकतात. आणि ही 10 रुपयांची पिरॅमिडचा आकार केलेली नोट आपल्याला आपल्याजवळ वर्षभर तशीच सांभाळून ठेवायची आहे. ती आपण आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही नोट आपल्याला वर्षभर चुकूनही खर्च करायची नाही आहे. ही 10 रुपयांची नोट पुरुषसुद्धा त्यांच्या वॉलेटमध्ये आणि महिलासुद्धा त्यांच्या पर्समध्ये ठेवू शकतात. आणि हा उपाय आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने केला तरीसुद्धा चालेल. फक्त यासाठी प्रत्येकाला 10 रुपयाची नोट ही वेगवेगळी घ्यावी लागेल. ही नोट आपल्याला वर्षभर तशीच ठेवायची असते, खर्च करायची नसते. यासाठीच आपल्याला 10 रुपयांची नोट हीच घ्यायची आहे. 50 रुपयाची किंवा 100 रुपयांची किंवा 200 किंवा 500 रुपयांची नोट ही तुम्ही चुकूनही घेऊ नका, कारण एकदा या नोटेला पिरॅमिडचा आकार दिल्यानंतर ती आपल्याला कुठेही खर्च करायची नाहीये. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्यामुळे आपली पर्स ही कधीही रिकामी होत नाही. ज्या पर्समध्ये आपण ही पिरॅमिडची नोट ठेवू तर ती पर्स कधीही खाली होत नाही, ती कायम पैशांनी भरलेलीच राहत असते. अर्थात त्यासोबत आपल्याला कष्ट करणं, मेहनत करणं, काम करणं हे तर अत्यंत गरजेचंच आहे. आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची, भाग्याची साथ मिळावी, परमेश्वराची साथ मिळावी यासाठीच आपल्याला हे महत्त्वपूर्ण उपाय करायचे असतात आणि त्यासोबत प्रामाणिकपणे मेहनत, कष्टसुद्धा करायचे असते. कोणतेही काम न करता, कुठलीही कष्ट न घेता आपण ही नोट तयार केली आणि आपल्या पर्समध्ये ठेवली तर आपल्याकडे कुठूनही पैसा येणार नाहीये. तर त्यासोबत आपल्याला कष्ट हे तर करायचेच आहेत. लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा उपाय आहे. आणि जर तुमच्याकडे मागच्या वर्षी 10 रुपयाच्या नोटेचा पिरॅमिडचा आकार तयार केलेली नोट असेल तर ती तुम्हाला यावर्षी उद्या कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जेव्हा तुम्ही जाल तर ती नोट तुम्हाला तिथे कार्तिक स्वामींना अर्पण करून द्यायची आहे. मंदिरामध्ये किंवा मठामध्ये ती नोट तुम्हाला दानपेटीमध्ये टाकून द्यायची आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो 2 मोरपिसांचा आणि 10 रुपयांच्या नोटेचा उपाय सांगितला आहे तर तो उपाय उद्या तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला नक्की करा. आणि वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन आपल्याला घेता येत असतं, म्हणून कार्तिक स्वामींचं दर्शन उद्या नक्की घ्या. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 मोरपिसांचा आणि 10 रुपयांच्या नोटेचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.